नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस. या नवीन वर्षातील पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार हा आज आहे. त्याचबरोबर आज कालाष्टमीसुद्धा आलेली आहेत, म्हणून या गुरुवारच्या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर बघा, आपल्याला या गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू ही जाळायची आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य, भांडणं हे सगळं काही दूर होईल आणि यासोबतच आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार आहे. बऱ्याच जणांना असं वाटत आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील पुढच्या गुरुवारी म्हणजे अकरा जानेवारीला अमावस्या आहे, तर मग या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन करत नाही. परंतु असं काहीही नाही आहे. तुम्ही या गुरुवारी उद्यापन न करता मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे पाचव्या गुरुवारी तुम्ही अमावस्याच्या दिवशी उद्यापन हे करू शकतात. हे तुम्हाला मी कालच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तसेच पहा, आत्ता मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात. योगायोगाने गुरुवारच्या दिवशी कालाष्टमी सुद्धा आलेली आहेत. कालाष्टमी ही कालभैरवांना समर्पित असते आणि कालभैरव हे दुःखांचा आणि पापांचा नाश करणारे देवता मानले जाते आणि यामुळेच आपला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही दोष असतील, वारंवार आपल्या घरामध्ये व्यक्ती आजारी पडत असेल किंवा एखादी व्यक्ती भरपूर दिवसापासून घरामध्ये आजारी आहेत, भरपूर दवाखाना केला परंतु त्या व्यक्तीला फरक पडत नसेल, तसेच काही ना काही अडचणी आपल्या घरामध्ये येत असतील, जसे की महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, एखादी गोष्ट करायला तुम्ही गेले की ती पूर्णपणे पार पडत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल म्हणून दारिद्र्य आणि गरिबी आहे, वारंवार घरामध्ये भांडणं होत आहे, नवरा बायकोंची भांडणं, मुलांची आणि आईची भांडणं किंवा इतर कोणाची भांडणं घरामध्ये वारंवार होत असेल तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. यामुळे सुद्धा आपल्या घरावरती दारिद्र्य आणि गरिबी ही येत असते. त्याचबरोबर आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा इतर अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, आपल्या मुलांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहेत, मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घरामध्ये असणारा कर्ता पुरुष त्याचीही प्रगती होत नसेल तर यासाठी तुम्ही हा एक छोटासा उपाय नक्की करून पहा.
तर तुम्हाला काय करायचं आहे, चार कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजवायच्या आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर इतर कुठलं तूप असेल तर त्यामुळे तुम्हाला चाप चार कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला भिजवून घ्यायच्या आहे. एक मातीची पंती घ्या किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल किंवा प्लेट असेल तर त्यामुळे थोडेसे तांदूळ घ्या. त्या तांदळावरती तुम्हाला या चार कापराच्या वड्या तुम्हाला तुपात भिजवून ठेवायच्या आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना तुमच्या घरातले जे लहान मुलं जे असतात ना, प्रत्येक मुलांवरून तुम्हाला सात सात वेळा तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहे. डोक्यापासून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याप्रमाणे तुम्हाला सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एखादी घरात आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा तुम्ही ती मोहरी उतरून घेऊ शकतात. त्याचप्रकारे घरामध्ये एखादी व्यक्ती वारंवार चिडचिड करतोय, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करत असेल, नेहमी नेहमी त्याला नजरदोष लागत असेल तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्ही सात वेळा घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही पिवळी मोहरी जी आहे तर ती तुम्हाला त्या कापरांच्या वड्यावरती टाकायची आहे. यानंतर तीन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. लवंगा अखंड असायला हव्या आणि वेलचीसुद्धा अखंड असायला हव्या. तुटलेल्या फुटलेल्या वेलची आणि या लवंगा तुम्हाला घ्यायच्या नाही, फक्त तीन तीनच घ्यायच्या आहेत, जास्त घ्यायची गरज नाही. यानंतर या तीन वेलची आणि तीन लवंगासुद्धा तुम्हाला त्या कापरावरती ठेवायच्या आहे. यानंतर आपल्याला हे भांडं आपल्या देवघरासमोर घेऊन जायचं आहे, आसन टाकायचं आहे, आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. केल्यानंतर ना ते तुम्हाला उजव्या हातात ते भांडं घ्यायचं आहे आणि तुम्हाला जी पण माता लक्ष्मीची जी आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. अर्थातच आज गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये संध्याकाळी माता लक्ष्मीची आरती ही केलीच जाते. नसेल तुम्ही व्रत केलं, नसेल तुमच्या घरामध्ये आरती करत, तर आज नक्की तुमच्या घरामध्ये या कापराच्या भांड्याने म्हणजे हे जो कापूर जाळून तुम्हाला माता लक्ष्मीची तुमच्या घरामध्ये आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते भांडं उचलायचं आहे, तुमच्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. तुळशीपाशी हे भांडं घेऊन जायचं आहे. तुळशीवरून सुद्धा तुम्हाला तीन वेळा ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे तीन वेळा तुळशीवरून सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. हे भांडं तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या प्रवेशद्वारावरती सुद्धा जायचं आहे. तिथे सुद्धा तुम्हाला तीन वेळा ज्या प्रकारे आपण आरती ओवाळतो त्या प्रकारे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे.
यानंतर हे भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर एका कोपऱ्यामध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जोपर्यंत ते संपूर्ण जळत नाही तोपर्यंत. यामध्ये तूप असल्यामुळे बऱ्याच वेळ जे कापूर आहे हा जळत जाईल, त्यामध्ये संपूर्ण ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्यासुद्धा जळून जातील. हे जळाल्यानंतर थोडं शांत झालं की त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्याचा गंध प्रकारे ज्या प्रकारे आपण गंध बनवतो त्या प्रकारे त्याचा तुम्हाला पेस्ट बनवायची आहे आणि ती पेस्टचा प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपड्यावरती एक एक टिळक तुम्हाला लावायचा आहे आणि नंतर उरलेली पेस्ट तुम्हाला घेऊन तुमच्या घराच्या मुख्य उंबरठा जो असतो त्यावरती ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो त्या प्रकारे हळदीचं लेपन जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. हे लेपन आपण जर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती केलं तर घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती घरातून निघून जाते, घरातली अलक्ष्मी निघून जाते, घरातले सगळे दोष, अडचणी, दारिद्र्य जे आहे ते संपूर्ण काही आपल्या घराच्या बाहेर जातं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे अनेक फायदे त्याचे आपल्या होत असतात. यामध्ये भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर घरामध्ये जाळले तर घरातले अनेक दोष हे दूर होतात. याचबरोबर घरामध्ये जे कीटक असतात, जे खूप सूक्ष्म असतात, जे आपल्याला दिसत नाही तर ते सुद्धा नष्ट होतात. यामुळे जर तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तर आवर्जून घ्या, नाही तुमच्याकडे भीमसेनी कापूर तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही घेतला तरी सुद्धा चालेल. तर असा एक छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.